नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण नवनवीन अशी उखाणे बघणार आहोत. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पौर्णिमेचा चंद्र दिसतो गोल गोल, पौर्णिमेचा चंद्र दिसतो गोल गोल, रावांची आणि माझी जोडी अनमोल. महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. पुण्याला जाताना लागतो लोणावळा खंडाळा घाट, पुण्याला जाताना लागतो लोणावळा खंडाळा घाट, अन रावसोबत बांधते आयुष्यभराची गाठ. आत जाते बाहेर जाते दुपारचा वाजला एक, रावांचं नाव घेते डॅडॅची लेक. निमोनीच्या झाडाखाली देवी घेते वसवा, लिंबोणीच्या झाडाखाली देवी घेते वसवा, रावांचं नाव घेते आशीर्वाद असावा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.